देगलूर येथील गोळवलकर प्राथमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना आज शाळेत जाण्यासाठी बरंच कसरत करावी लागली. रस्त्याच्या मधोमध लोखंडी पाईप फुटलेला असताना रस्त्यावरून पाणी वाहत होते व त्यामुळे तिथून जाणारा मोठा ट्रक फसल्यामुळे शाळेतील लहान चिमुकल्यांना जीव मुठीत धरून चालावे लागले.
देगलूर येथील गोळवलकर माध्यमिक विद्यालयाच्या रस्त्यात फरशी शाळेसाठी फरशी आणण्याच्या पहिलेच त्या रस्त्याच्या नाल्याची अर्धी लोखंडी पाईप फुटलेली होती. अर्धा लोखंडी पाईप फुटलेला होता. अर्धा रस्त्यावर वळणावरच मोठा ट्रक फसल्यामुळे शाळेतील लहान चिमुकल्यांना न चालताच जावे लागले. मुख्याध्यापकांना ह्याचे गांभीर्य दिसलेच नाही, हा चिंतेचा विषय आहे. मुख्याध्यापकांच्या चुकीच्या नियोजनामुळे यापूर्वी सिमेंटचा ट्रक अडकला होता, आता फरशीचा ट्रक अडकला आहे. आता फरशीचा ट्रक उलटता उलटता वाचला व मोठा अनर्थ टळला. रस्त्यावरचा पाईप व्यवस्थित करून ट्रक आरामशीर या रस्त्यावरून आला असता, परंतु मुख्याध्यापकांच्या निष्काळजीमुळे ही घटना घडली असे शाळेतील शिक्षकांकडून बोलले जात आहे. विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी आज प्रचंड त्रास सहन करावा लागला. शाळेपर्यंत व्हॅन येऊ शकली नसल्यामुळे विद्यार्थ्यांना चालत यावे लागले, तर सायकलवर येणाऱ्या विद्यार्थ्यांनी जीव मुठीत घेऊन शाळा गाठावी लागली. शाळेच्या शिक्षकांकडून व पालकांकडून या या घटनेचा निषेध व्यक्त होत आहे. ह्या बाबीची सखोल चौकशी व्हावी व कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी पुढे येत आहे.
ही ट्रक येत असताना शिक्षकांना तर कल्पना नव्हती, कमीत कमी मुख्याध्यापकाला कल्पना होती आणि मुख्याध्यापकांनी या ट्रक येण्याच्या पूर्वी या गोष्टीचं सगळं नियोजन करायला पाहिजे होतं.
या तो जो रस्ता आहे ज्या ठिकाणी खराब आहे तो दुरुस्त करून ट्रक बोलावून घ्यायला पाहिजे होतं, असं माझं एक व्यक्तिगत मत आहे.
अच्छा, हां.
रोड व्यवस्थित असेल तर रोडची पण ना कसं आहे, स्थिती फार बिघडलेली आहे, ती सुधारलं पाहिजे होती. काय काम सुरू होणार होतं, काही काही कारणाने काम वगैरे आले होते, त्यांनी पाहणी केली, काम सुरू करणार होते त्यांनी, पण काही कारणानिमित्त ते झालेलं नाही.